ऑपरेशन सिंदूरनंतर भारत-पाकिस्तान यांच्यात निर्माण झालेल्या तणावपूर्ण युद्धजन्य परिस्थितीच्या पार्श्वभूमीवर देशातील सुरक्षा यंत्रणा अधिक सतर्क करण्यात आली आहे. Kolhapur आतील श्री अंबाबाई मंदिर सुरक्षा व्यवस्थाही वाढवण्यात आली आहे. मंदिराच्या चारही प्रवेशद्वारांवर सशस्त्र पोलीस तैनात असून दिवसरात्र पोलिसांची गस्तही वाढवण्यात आली आहे. त्याचबरोबर उजळाईवाडी विमानतळावरील सुरक्षा व्यवस्था अधिक सतर्क करण्यात आली आहे. विमानतळाकडे जाणाऱ्या चोरवाटा आणि लहान रस्ते बंद करण्याचं काम हाती घेण्यात आलंय.
काश्मीरमधील पहलगाम इथं पर्यटकांवर झालेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर भारतानं पाकिस्तान विरोधात ऑपरेशन सिंदूर 6 मेच्या मध्यरात्रीपासून सुरू केलंय. त्यामुळं दोन्ही राष्ट्रात तणावाची परिस्थिती निर्माण झाली आहे. देशभरातील महत्त्वाच्या तसंच संवेदनशील स्थळांची सुरक्षा व्यवस्थाही वाढवण्यात आली आहे. विशेषतः धार्मिक स्थळं, विमानतळ यांच्या सुरक्षा व्यवस्थेला प्राधान्य देण्यात आलंय. करवीर निवासिनी श्री अंबाबाई मंदिराची सुरक्षा व्यवस्था वाढवण्यात आली आहे. मंदिराच्या चारही प्रवेशद्वारांवर 3 पोलीस कर्मचाऱ्यांबरोबरच जलद कृती दलाचे 4 असे एकूण 7 पोलीस सकाळी 8 ते रात्री 8 आणि त्यानंतर रात्री 8 ते सकाळी 8 अशा 2 शिफ्टमध्ये कार्यरत आहेत. त्याच्या जोडीला देवस्थान समितीचे सुरक्षा रक्षकही कायमस्वरूपी कार्यरत असतात. त्यांच्याही संख्येत वाढ करण्यात आली आहे. प्रत्येक भाविकाची मेटल डिटेक्टरद्वारे तपासणी करूनच तसंच महिलांकडे असणाऱ्या पर्सची स्कॅनरमार्फत तपासणी करूनच त्यांना मंदिरात प्रवेश दिला जातोय. पोलिसांची दिवस रात्र गस्त वाढवण्यात आली आहे. बॉम्ब शोधक डॉग स्क्वॉड पथकाकडून दिवसातून 2 वेळा मंदिराचा कानाकोपरा तपासून पाहिला जातोय. जुना राजवाडा पोलीस ठाण्याचे निरीक्षक संजीव झाडे हेही दर 2 तासांनी सुरक्षा व्यवस्थेचा आढावा घेत आहेत. श्री अंबाबाई मंदिराच्या सुरक्षेच्या उपाययोजनेबरोबरच उजळाईवाडी विमानतळाची सुरक्षा यंत्रणा अधिक सतर्क करण्यात आली आहे. दरम्यान केंद्र सरकारकडून देशातील 24 विमानतळ बंद ठेवण्यात आले असले तरी उजळाईवाडी विमानतळावरील हवाई सेवा सुरू आहे. खबरदारी म्हणून नेरली तामगाव परिसरातून विमानतळाला जोडणाऱ्या चोर वाटा आणि अन्य रस्ते बंद करण्याचं काम हाती घेण्यात आलंय. पोलीस मुख्यालयातील विशेष पोलिसांचं पथक रात्रंदिवस कार्यरत ठेवण्यात आलंय. शेवटच्या विमानाची ये-जा होईपर्यंत विमानतळावरील सुरक्षा यंत्रणा कार्यरत ठेवण्यात आली आहे.